एवढं एवढं ज्ञान होतं म्हणा भावले. बाप वारल्यानंतर नुसता कष्ट केला, नुसती मिरची भाकर खाऊन वाढवलं मी. काहीच कळत नाही, त्याला सांगायला सुद्धा जागा ठेवली नाही. सावरायचा प्रयत्न करतो, नाही सावराय. असं वाटतं इकडून भाऊ येईल का तिकडून फोन करेल असं वाटून राहिलं. त्याची विण करायची मी स्वतः, वर हात स्लॅबला लटकायची मी स्वतः, विण खाली करायची मा भावाची.
नमस्कार, मी सध्या देवळा तालुक्यातील वाखारी या गावात आलेलो आहे आणि वाखारी या गावातील चोवीस वर्षीय ऋतिक चव्हाण या पोलीस शिपाई असलेल्या या युवकाने युवकाचा काही दिवसांपूर्वी म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येलाच त्याची मृत्यूची बातमी कळली आणि कुटुंबीय आणि संपूर्ण गाव तसेच पंचक्रोशी ही शोकसागरात बुडाली. मात्र या ग्रामीण भागातील मुलगा मुंबईसारख्या मीरा भाईंदर येथे पोलीस शिपाईमधून काम करतो आणि त्या ठिकाणी अचानक त्याच्या मृत्यूचं बातमी येते. मात्र अद्यापपर्यंत त्या ठिकाणच्या पोलिसांनी त्याचं मृत्यूचे नेमके कारण काय याबाबत अद्यापही कुटुंबियांना माहिती मिळालेली नाही आहे. आपण त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरं तर अतिशय गरिबीतून पुढे आलेला हा मुलगा होता. वडिलांचं दहा वर्षापूर्वी अपघातात दुर्दैवी निधन झालं. आईने त्याला लहानाचं मोठं केलं आणि त्याच्या तो काबाड कष्ट करून मेहनत करून आईने मोलमजुरी करून त्याला वाढवलं आणि त्याने देखील आईच्या कष्टाची जाण ठेवून प्रचंड मेहनत करून या स्पर्धात्मक युगात पोलीस म्हणून तो रुजू झाला. दोन हजार तेवीस या सालात मुंबईच्या मीरा भाईंदर येथे त्याची ड्युटी सुरू होती. बारा ऑगस्ट रोजी त्याची आई रक्षाबंधनाच्या निमित्तानं इकडे माहेरी इकडे आली होती वाखारी इथे आणि मुलीकडे देखील गेले होते. मात्र चौदा ऑगस्ट रोजी त्याच्या दुर्दैवी मृत्यूचे बातमी आपल्याला मिळालेली आहे. आपण आईशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आई, खरं तर अतिशय दुःखदायक असा हा प्रसंग आहे. मला देखील अतिशय तुम्हाला प्रश्न विचारताना दुःख होत आहे. मात्र आपला एकुलता एक मुलगा आपण गमावलेला आहे. काय नेमकं त्याचं मृत्यूचं कारण समजलंय?
काहीच समजलं नाही आम्हाला. टेबलवरती आमचा मुलगा झोपलेला होता, आम्ही तेवढं पाहून आम्ही नुसतं शांत झालो. काहीच कळालं नाही त्याच्यानंतर आम्हाला, काही सांगता सुद्धा आलं नाही.
आम्ही तिघच जण गेलेलो होतो. आम्ही सगळे सगळे घाबरून गेलो. आम्ही फक्त मुलाकडे पाहून आव काही बोलताच आलं नाही, शब्द सुद्धा उमटलेले नाही तिथं आमचे, काही सांगायला जागा सुद्धा राहिलेली नाही.
बारा ऑगस्टपर्यंत तुम्ही त्याच्याबरोबर होतात, म्हणजे तो जेव्हा पोलीस सेवेत रुजू झाला त्याच्यानंतर आई देखील या वाखारी येथे एकटीच राहत असल्याने तो त्याच्या आईला आईंना त्या ठिकाणी मुंबई येथे घेऊन गेला. दोघेही त्या ठिकाणी खोली करून राहत होते. रक्षाबंधनाचा दिवस होता, आई आपल्या मुलीकडे या ठिकाणी आली होती आणि तो
मुलगी बी येईल होती, मुलीला सोडायला आले होते. मुलीला म्हणे सोडून ये घरी जाऊन. माझ्या मुलीला कपडे लत्ते सगळे व्यवस्थित, आमच्या घरचं काहीच हे नव्हतं. ड्युटीवर सुद्धा गेला. मी त्याला बुधवारी संध्याकाळी नऊ वाजता सकाळी फोन सुद्धा केला होता, दादू उठ. अगं ताई मी उठतो ना, तू का बरं असे करते, असल्यावर बी तुम्हाला उठ उठ करते. एवढंच शेवटचा शब्द बुधवारच्या दिवशी बोललेला होता माझ्या संग. काहीच सांगितलं नाही. कधी भानगडी सुद्धा होत नव्हत्या आमच्या, इतका जीव होता माझ्या मुलावर.
तो असं पाऊल उचलू शकतो का काय?
कधीच उचलू शकणार नाही. लय लहान लहान गरीबाचे कष्ट, लोकांचे वावर मेहनत केले, तिथं सुद्धा असं कधी त्याचा विचार आला नव्हता, कधीच नाही. खूप कष्ट केले, लोकांचे वावर केले, मी रात्रीचे बारे दिले. मी माझा मुलगा दुसऱ्या वावरात बारे द्यायचा, मी दुसऱ्या वावरात बारे द्यायचे, दोघं येरुनेरला फोन लावायचे, तेव्हा हा पाऊल नाही उचलला. आता सुखाचे दिवस आले, हा पाऊल कसा उचलेल काहीच सांगता येत नाही.
त्याच्या मृत्यूबाबत पोलिसांनी तुम्हाला काही माहिती सांगितली का? काही सांगितलं?
काहीच माहिती सांगितली नाही आम्हाला. आम्ही न्याय देऊ फक्त एवढेच बोललेले, अजून कोणाचाच नाही काही, एवढेच बोलले ते.
त्याचा स्वभाव कसा होता?
त्याचा स्वभाव एकदम चांगला होता.
सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तुम्ही देखील प्रचंड मेहनत करून त्याला वाढवलं आणि सुखाचे क्षण आले असताना अचानक दुःखाचा डोंगर तुमच्यावर कोसळलेला आहे. खरं तर अतिशय वाईट परिस्थिती आहे. या दुःखातून
उभं राहायला कशाचीच जागा नाही आता मला, मांग नाही, कोणीच नाही राहिला, इतका आधार नाही. झाडाला आधार आहे पण मला कशाचाच आधार राहिला नाही. मी जगू सुद्धा शकत नाही असं वाटेल. मी फक्त एक मुलीकडे पाहून आज शांत बसले, नाही तर आज माझा हा जीव सुद्धा नको. माझ्या मुलाचं दावं कसं झालं, अंतविधी कशी झाली हे सुद्धा मला सांगता येणार नाही. मला नुसते दवाखान्यात घेऊन जाता, मला काही समजत सुद्धा नाही.
आई आपल्याला या दुःखातून प्रचंड मोठं दुःख आहे, पण आपल्याला यातून बाहेर पडावं लागेल, सावरावं लागेल. मुलगी आहे, मुलीच्या पाठीमागे तुम्हाला उभं राहावं लागेल, खचून चालणार नाही. काय मागणी असेल पोलीस प्रशासनाकडे किंवा शासनाकडे?
माझ्या मुलाच्या जागासाठी माझ्या मुलीला नोकरी द्यावा, मला काहीतरी उभं राहायसारखं काहीतरी करावं सरकारनं, एवढीच अनुदान आहे.
आणि त्याच्या मृत्यूचे कारण अद्याप पोलिसांनी तुम्हाला सांगितलेलं नाही आहे. जवळपास आता आठ दिवस सात दिवस होत आले, मात्र पोलिसांनी तिथल्या जे काही चौकशी करत आहेत त्यांनी नेमकं त्यांनी अचानक असं टोकाचं पाऊल का उचललं किंवा त्याचा मृत्यू का झाला अद्याप तुम्हाला माहिती मिळालेली नाही.
सात दिवस होऊन काहीच सांगितलं नाही, काहीच नाही नाही.
काय मागणी कराल?
गरिबीतून आलेला हा युवक पोलीस झाला आणि त्याचाच अशा प्रकारे मृत्यू होतो. मात्र त्याच्या मृत्यूचंच कारण या ठिकाणी स्पष्ट होत नाही. खरं तर त्याचे दाजी आपल्यासोबत आहेत. तुम्ही त्या ठिकाणी जेव्हा तुम्ही चांदवडचे कुठले आहात तुम्ही?
गणूर.
गणूरचे. तर दाजींना फोन आला आणि
बारा वाजता त्यांचा फोन आला आणि ऋतिकची तब्येत खराब आहे म्हणे, तुम्ही अर्जंट मुंबईला या, एवढं त्यांनी मला सांगितलं.
हां
आणि लगेच आम्ही इथून निघालो.
तिथे गेल्यानंतर काय परिस्थिती होती नेमकं काय त्यांनी काय
तिथे गेल्यानंतर काही नाही, त्यांनी आम्हाला डायरेक्ट तिथं हॉस्पिटलला बोलवलं आणि बाजूला घेऊन त्याचे पी एस आय सर होते, त्यांनी मला सांगितलं की त्यांनी सकाळी असं असं केलं आहे आणि बस, बाकी दुसरं नाही काही.
हां तुमच्याशी तो देखील फोनवरून बोलत असेल, संवाद साधत असेल, त्याच्या बोलण्यातून काही तुम्हाला जाणवलं होतं की असं काही पाऊल तो?
नाही, काहीच नाही. रात्री साडेनऊ वाजता माझ्या मुलीने फोन करायला लावला. मी फोन केला त्याला, तर मुलगीच बोलत होती. तो बोलला की कामात आहे, नंतर कॉल करतो म्हणे.
साडेनऊ वाजता शेवटचं बोलणं झालेलं, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ही घटना समोर आली.
शेवटचं बोलणं. हां, दुसऱ्या दिवशी सकाळी फोन नाही, काही नाही. बारा वाजता तिथून पोलीस स्टेशनमधूनच फोन आला.
त्याच्याजवळ असणारा मोबाईल वगैरे पोलिसांनी हस्तगत केला असेल काय, त्याबाबत काही चौकशी?
केला आहे, त्यांच्याकडे जमा आहे मोबाईल वगैरे, त्याचं काय ते सर्व जमा केलेलं आहे त्यांनी. त्याची पण अजून मग
नंतर नंतर तुमचं पोलिसांशी काही संपर्क झाला का किंवा त्यांनी संपर्क केला का काही?
नाही, काही संपर्क केला नाही. आम्ही आठ एक दिवसात सांगतो म्हणे तुम्हाला, असं बोलली होती ती.
अद्याप काही समजलं नाही.
अद्याप काहीच समजलेलं नाही.
काय मागणी असेल
काही त्याच्या कुटुंबियांना, त्याच्या आईला काही मदत व्हावी, त्याच्या बहिणीकडे पाहावं, त्याच्या जागेवर आईला बहिणीला कुणाला काही नोकरी द्यावी त्यांनी, बस दुसरं काही.
मृत्यूबाबत? चौकशीची काय मागणी?
चौकशी करावी त्यांनी. अद्याप त्यांनी काहीच सांगितलेलं नाही. त्याची चांगली इन्क्वायरी करावी त्यांनी, एवढीच मागणी कर.
ऋतिकच्या मृत्यूची योग्य ती चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी कुटुंबीय करत आहेत. आपल्यासोबत बाबा देखील आहेत या गावातील, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. बाबा, काय सांगाल, ऋतिकचा मृत्यू झालेला आहे, अचानक बातमी आपल्याला कळते आणि संपूर्ण गाव शोकसागरात बुडतं.
त्याच्या मृत्यूचं कारण काही कोणीच सांगत नाही आणि त्याची कसून चौकशी केली पाहिजे. कारण तो तसा स्वभाव त्याचा नव्हता, तो कुठला टेन्शनमध्ये नव्हता, त्याला कुठलं असं काहीच नव्हतं. ज्यावेळी त्याची आई इकडे आली, आनंदाने त्या गाडीत बसवलं, त्यांना भाड्यांना पैसे दिले, तर तसं काही प्रकार तसा काही जाणवत नव्हता. म्हणजे त्याच्या मनात तसं म्हणजे काही विचार नव्हते आणि तो एकदम सोजवळ स्वभावाचा होता, कमी बोलायचा. पण असा काही विचार करेल असं आम्हाला कोणालाच नातेवाईकांना वाटत नाही. पण ते नक्की काय झालं आहे त्याची चौकशी करावी. चौकशी करून त्या कुटुंबाला काही मदत द्यावी. मदत आणि तिच्या आईला म्हणा, बहिणीला म्हणा, कुठेतरी नोकरीत समाविष्ट करून घ्यावं अशी आमची इच्छा आहे.
गावातील वातावरण आजही शांत आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आहेत. प्रत्येकाच्या ओठांवर एकच प्रश्न आहे, ऋतिकने असं का केलं? खरं तर गरिबीतून जर आपण बघितलं तर गरिबीतून हा युवक पुढे आला. आईने दुसऱ्यांच्या शेतात काम केलं, काबाड कष्ट केले, मेहनत केले. वडिलांचं तर लहानपणीच छत्र हरपलं होतं. मोठ्या मेहनतीने त्याला वाढवलं, घडवलं आणि त्याने देखील आईच्या कष्टाची जाण ठेवून पोलीसमध्ये भरती झाला. मात्र अचानक सुखाचे दिवस आले असताना त्याचं रूपांतर दुःखात होणं हे कोणालाही मान्य नाही.
हा, पाच मिनिटात फोन कर.
सर्वांच्या ओठावर एकच प्रश्न आहे, तो असं करू शकत नाही आणि त्याने असं का केलं? याची चौकशी पोलिसांनी लवकरात लवकर करून या कुटुंबियांना न्याय द्यावा अशी मागणी कुटुंबीय तसेच गावकरी करत आहेत. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवारसह सोपान सोनवणे, देवळा.
एवढं एवढं ज्ञान होतं म्हणा भावले. बाप वारल्यानंतर नुसता कष्ट केला, नुसती मिरची भाकर खाऊन वाढवलं मी.
त्याने पण मेहनत केली, त्याने पण तुमच्या कष्टाची जाण ठेवली, पण मग
अचानक एवढं कसं काहीच कळत नाही. त्याला सांगायला सुद्धा जागा ठेवली नाही.
तुम्ही सावरा, दीदीला सावरा, त्यात दीदी तुमच्यावर आहे, तुम्ही दीदीवर आहे. आता बघा त्याच्या मृत्यूचं काय कारण असेल ते नक्कीच समजेल, पण आता तुम्हाला दोघांना सावरावं लागेल.
गण सावरायचा प्रयत्न करतो, नाही सावर. असं वाटतं इकडून भाऊ येईल का तिकडून फोन करेल असं वाटू राहिलं. दररोजचा फोन व्हायचा. तीन महिन्यापासून गेले तर भाऊ नुसता माझ्याजवळच राहायचा. त्याची विण करायची मी स्वतः, वर हात स्लॅबला लटकायची मी स्वतः, विण खाली करायची मा भावाची. दरवाजातून भाऊ पाहिला का नाही पुढारी ना सारखा भाऊ तिचे म्हणावाला जसं युरोपी.
जाऊ दे, जाऊ दे, शांत बसा, शांत.